ख्रिश्चन धर्मगुरूच्या केसालाही हात लावलात तर गाठ पँथर्सशी आहे. दीड दिवसांच्या हिंदू नेत्यांनी ठोकण्याची भाषा करू नये. दिपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेनाचा पडळकरांना सज्जड इशारा. इचलकरंजी येथे शक्ती ऋतुजा या हिंदू जन आक्रोश मोर्चादरम्यान पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूंवर केलेल्या बेताल वक्तव्यावर निशाणा साधत ख्रिश्चन धर्मगुरूच्या केसालाही हात लावलात तर गाठ पँथर्सशी आहे, तर दीड दिवसाच्या हिंदू नेत्यांनी ठोकण्याची भाषा करू नये असा सज्जड इशारा दिपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर यांनी दिला आहे. ख्रिश्चन बांधवांच्या पाठीशी दिपक केदार ठामपणे उभा आहे हे पडळकर यांनी विसरू नये. वेगवेगळ्या पक्षात राहून 6-6 महिन्याला पक्ष बदलून आमदारकी मिळवलेल्या गोपीचंद पडळकर यांनी स्वतःचे अस्तित्व काय आहे ते स्वतः तपासून पाहावे, त्यानंतर ख्रिश्चन बांधवांवर बेताल वक्तव्य करावे की नाही हे ठरवावे. त्यांनी ख्रिश्चन बांधवांची जाहीरपणे माफी मागावी, अन्यथा गाठ ऑल इंडिया पॅन्थर सेनेशी आहे आम्ही, असाही सज्जड इशारा यावेळेस त्यांनी दिलेला आहे. अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना स्टाईलने उत्तर देईल.
दीड दिवसात हिंदू नेता झालेल्या पडळकरनी सांभाळून बोलावं. ख्रिश्चन समाजाला एकटं समजण्याची गरज नाही आणि संविधानाच्या बाबासाहेबाच्या राज्यात राज्यघटना जिवंत आहे. ठोकाठोकीची ठोकशाहीची भाषा केली तर याद राखा, जशाची तसं उत्तर दिलं जाईल. महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन बांधवांना आव्हान आहे, हा पॅन्थर तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान तुमच्या सोबत आहे. कोणत्याही असल्या चिल्लर आणि चिरकुट लोकांना घाबरायची गरज नाही. मीडियामध्ये ठोकायची भाषा करणाऱ्यांनी आव्हान करतोय, ख्रिश्चन समाजाला टार्गेट करणं बंद करा आणि माफी मागा ख्रिश्चन समाजाची. पडळकर, दिशाभूल करणारं राजकारण बंद करा. कानपूरच्या दानापूरमध्ये जा, तिथल्या यादवनी भागवत कथा म्हणली म्हणून त्याच्या डोक्यावर लघुशंका केली, त्याचे केस कापले, त्याला बांधून मारलं. ही अवस्था आहे. आणि लागले उटावरून शेळ्या हाकायला. बिलकुल नाटक खपून घेतलं जाणार नाही, याद राखा. लयच धर्मवादी झाल्यावर मंत्रीपद मिळेल, हिंदुत्वाचा अजेंडा चालवला म्हणजे RSS खुश होईल, ते तिकडं भानगडी तुमच्या चालवा. पण एखाद्या समूहाला जर सत्ता आहे म्हणून टार्गेट केलं तर सत्तेपेक्षा मोठी ताकद आमची आहे. गृह विभाग आपल्याकडे म्हणून काही बोलायचं. गृहमंत्र्यांना आव्हान करतोय, गृह विभागाला आव्हान करतोय की या पडळकरांचं स्टेटमेंट तपासून कारवाई करा. दंगली घडवायच्यात, सामाजिक सलोखा बिघडायचा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा आहे.
योग्य नाही. महाराष्ट्र आणि देशातल्या ख्रिश्चनांना आव्हान आहे की एकटं समजू नका. पॅन्थर तुमच्या सोबत आहे, संघटना तुमच्या सोबत आहे आणि राज्यभर जिथं जिथं आंदोलन होतील त्या आंदोलनात ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांनी सामील व्हायचंय. मेंढपाळांची अवस्था काय? आज मी भेटी देतोय मेंढपाळांना. पडळकर, गेले का तुम्ही गंगापूरच्या मांजरीला मेंढपाळाला भेटायला? कोणत्या हिंदुत्वाच्या गप्पा मारताय? जनावरासारखे मेंढपाळ मारले, आया बहिणीच्या इज्जती लुटल्या. मीडिया मिळते म्हणून त्याच्यावर कोणी बोलणार नाही. मेंढपाळांचे काय हाल सुरू आहेत? ते हिंदू नाहीत? त्यांना धर्म नाही? माणूस म्हणून त्यांना जगता येतंय का तुमच्या व्यवस्थेमध्ये? दिशाभूल करणारं राजकारण बंद करा. आणि 1.5 दिवसात लय धर्माचा मोठा नेता झालो म्हणून ठोकून काढीन ही भाषा बंद करा. ठोकायची भाषा बाबासाहेबांच्या राज्यात चालणार नाही. एकाही ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूला जर कुठं टच झालं तर गाठ आमच्याशी लक्षात ठेवा. आम्ही त्याला असणार पॅन्थर आहेत. बिलकुल या ठिकाणी दादागिरी आणि तानाशाही कुणाची खपून घेणार नाही. दादागिरीची भाषा सत्ता आहे म्हणून चालणार नाही. माफी मागा ख्रिश्चन समाजाची.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.